आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी त्याला पैसे देईन स्वराज्याच्या माध्यमात पैसे लगेच माधुराव देवसकर पोच करतील म्हणजे आज माझा दौरा आहे सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाहणी करण्यासाठी मी आलोय अत्यंत दुखी आहे मी कि इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे <coughs> सरकारने इथं करावेच लागतील त्याबद्दल काही दुमत नाहीये तुम्ही पैसे तर द्यावे लागतील त्याबद्दल नाहीये पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा हो पैसे देणार मग अशी मी इथं आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी त्याला पैसे देईन स्वराज्याच्या माध्यमातून पैसे लगेच माधुरा देवसकर पोच करतील म्हटलं पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो नदी खोलीकरण असेल किंबोन अनेक वेगळे वेगळे मार्ग असतील पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे याचे सोडून आमदार खासदार बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात आहेत काय बरोबर आहे काही शोभते काय महाराष्ट्राला शोभते काय कृषी मंत्र्यांना जरा या इकडं बघा परिस्थिती काय <ETITANij2> तिथं आता मी कुठलं होतं मारले गावते त्या इतक्या घरी पंधरा घरं उद्ध्वस्त झाले घरच नाही राहिले नाहीत आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्याशी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे काय होणार आहे त्यांचे दहा हजार रडत होते आता काय सगळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी राहून राहिलो दहा हजार रुपये काय होणार आहे आमचं आम्हाला घरकुल मिळणार आहे का ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनाला इथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही लक्ष घाला मी माधवराव शेतकरी हा आपला केंद्र बिंदू आहे शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो पण शेतकऱ्यांच डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर मी एकदम म्हणजे काय मला शब्द नाहीत कृषी मंत्र्यांवर तुम्ही